नमस्कार महाराष्ट्र. खासदार बळवंत वानखेडे यांना शासकीय कार्यालयाचा ताबा न दिल्याने असंख्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तोडले कार्यालयाचे कुलूप. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांच्या शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत वानखेडेंना देत नसल्याने आज दिनांक बावीस जून रोजी खासदार बळवंत वानखेडे, माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि असंख्य काँग्रेस कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन कार्यालयाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. यावेळी अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे अमरावती दौऱ्यावर असल्याने जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. आक्रमक यशोमती ठाकूर यांनी यावेळी चंद्रकांत पाटलांसमोर आपले म्हणणे मांडत भाजपच्या कारभारावर तीव्र शब्दांत ताशेरे ओढले व संताप व्यक्त केला. तसेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. Bureau report, N Marathi news.
खासदार साहेब अर्धा तास तिथं बसले, त्यांना त्यांनी अ, चाबी दिली नाही. आता ते म्हणतात की हे ऑफिस दोन याच्यात तोडणार. असं कसं? एवढी दादागिरी कशासाठी, का म्हणून? म्हणजे आम्ही काँग्रेसचे, आम्ही महाविकास आघाडीचे आहोत म्हणून ही दादागिरी का? हे सगळं बंद झालं पाहिजे. ही दादागिरी कोणी खपवून घेणार नाही. आमच्या खासदाराचाही इथे सन्मान झाला पाहिजे. डीपीडीसी मध्ये आमच्या भागातही जनावरं राहत नाही, माणसं राहतात, लोक राहतात, त्यांचाही मान सन्मान झाला पाहिजे. रेवशाच्या तिथे प्रोटेक्शन वॉलसाठी शंभर पत्र देऊन झालेले त्या लोकांना अजिबात एक रुपया तिथे टाकण्यात आला नाही. तिथं खूप ग- गोलचोल आहे आणि इथं अं, त्याला काय म्हणतात, पर्सेंटेजच्या हिशोबानं डीपीडीसी इथं खर्च केल्या जाते. अजिबात लोकहितांमध्ये त्या ठिकाणी डीपीडीसी खर्च केला जात नाही. आमचं आंदोलन आहे आणि आम्ही ते पूर्ण केलेलं आहे. हे आता आमच्या ताब्यात, हे ऑफिस आदरणीय खासदारांच्या ताब्यात राहणार आहे आणि महाविकास आघाडीच नव्हे तर ज्या ज्या लोकांना काम पडेल त्यांनी इथे येऊन त्यांचं काम करून घ्यावं, एवढाच विषय.
बळवंत वानखडे आपल्या सोबत आहे. भाऊ, अशी वेळ येते का खासदारावर कार्यालय तोडावं लागलं तुम्हाला?
मला नवल वाटतंय की ज्या खासदारांनी यापूर्वी दहा पंधरा वर्ष नाही, वीस वर्षापूर्वीपासून जे खासदारांना ही रूम मिळत होती आणि ते रूम आज मी खासदार झाल्यानंतर मला देण्यात येत नाही, म्हणजे याच्यासाठी मला खूप नवल वाटते. म्हणजे काय नेमकं या भाजप सरकारला करायचं आहे किंवा काय आमच्या विषयीची वागणूक द्यायची आहे ते त्यांचं त्यांना माहीत. पण हे नियमित खासदारांसाठी वापर असते याचा. खासदारच त्याचं ऑफिस संपर्क कार्यालय म्हणून या आजपर्यंत ठेवल्या गेलं आहे. आणि आज आम्ही अर्ज देऊन निकाल चार तारखेला लागला, चार तारखेला लागल्यानंतर पाच तारखेला आम्ही अर्ज दिला. पाच तारखेपासून आज देतो, उद्या देतो, सकाळी देतो, संध्याकाळी देतो, या पद्धतीनं हे प्रशासन आम्हाला झुलत ठेवत आहे. आणि काल सुद्धा मी त्यांना सांगितलं की जर तुम्ही तुम्हाला दहा वाजेपर्यंत चाबी दिली नाही तर आम्ही कुलूप तोडू, हे त्यांना मी आम्ही चॅलेंज देऊन आज कुलूप तोडले.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय सांगितलं जेव्हा तुम्ही अर्ज केला तर?
जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की आज देतो, उद्या देतो, चाबी यायची आहे, परवा देतो, अशा पद्धतीनं ते वारंवार वेळ देत होते. नाही म्हणत नव्हते पण वारंवार वेळ देत होते.
नक्कीच, तर आपण बघू शकतो हे खासदारांचं कार्यालय.
नाही, नाही, पोलीस एवढी दादागिरी करते, आम्ही पोलिसांना म्हणतो दिवसाचा काय आढावा घेतला?
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा.